चावी धरा.
बर.
तिथं घास ठेवलाय कापून आणून शेळ्यांना टाका.
बरं लवकर या, नाही ते जा फिराय की तिकडच घाला येळ.
मी इथं चप्पल सोडली होती, कुठे गेली काय ना?
कुठं ठेवली होती? नीट नाही ठेवता आली.
हिथं सोडली होती आले तवा.
आणि कुठं टाकली आता? कुठं ठेवली?
काय माहिती, कुत्रा नाही काहीच नाही, कुत्र्या नेली काय झाली काय माहिती.
नीट ठेवायचंच नाही तुमचं.
कुठे काय नाही मला दिसाना बिन चप्पल कुठे काय नाही.
तुझ्या ध्यानात राहते का कुठं ठेवली ती?
हा मग मी सोडली होती.
लय हुशार बाया, कुठं टाके त्यानं इथं ठेवली तिथं ठेवली, इथं आली कुठे गेली मग चप्पल?
काय माहिती, मी इथं दारात सोडली होती.
हा नीट बघ कुठं येते, कुठं सोडायची आणि चालायचं तसंच.
काय बाया कुठे आहे काय चप्पल? कुठंच नाही चप्पलच.
कुठे टाकी ती चप्पल आणि बघत इथं तिथं उचकून आता हिला कावा गावायची कोण आठवण.
कोणाची काय ना, माझी चांगली कुठे गेली काय ना. तुम्ही कोणाची घातली बघू बरं.
अगं माझी चप्पल ही येत असे का तुला?
मी इथंच ठुलते, कुठं आहे काय नाही, इथंच ठुलते मी.
लय हुशार बाया, माझ्या चप्पलाला तू गळे आली, तुझी टिवाय काय होतं नीट तुम्हाला उचलून?
सगळ्याच्या चपला आहेत इथं एक आहे, माझीच काय झाली?
नेमकी कुठे ठेवली तू? आहे का ध्यान तुला?
इथंच ठुलती
मी इथून कुठे गेली आता? मी इथं वाढू झालं बसलेली.
मी. तिकून आले आणि इथं चप्पल काढली आणि घरात गेलती.
आली असेल वावरा बिवरा ठेवून चिकला बिकला तर मला विचारते इथं.
नाही नाही
आणि मग इथून कुठं जाईन मायापासून चप्पल?
ऐक, आता पंचायतच झाली. आता ही शिवता पण येणार नाही. अवघडच झालं आता. घालता पण येईना.
बघू तुमची
नको बाय, माझ्या चप्पल का गळ आली? नाही बाय, नाही जमायची.
तुमची यायचीच नाही.
चपली कुठे कशाची मला नाही जमत अजिबात.
तुमची दे ना माघारी आल्या पुन्हा. आता मला उशीर झालाय,
मा अनवाणी चालायचं म्हणल्या माझ्या खडट होत तिथे हिवा त्या चिमुकाट मोड त्या कळत नाही मला, दिसत नाही काय नाही.
तुमची यायची नाही मला बारीक होईन.
आणि माझी येणार बी नाही तुला. तुझी चप्पल कुठे बघ.
पण माझी इथं सोडली होती म्या.
तुमची तुमची करताना वाटोळ होताना मोकळून दुसऱ्याला मोकळं करताना.
काय बाय मी इथं चप्पल ठेवती, काय झालं काय असं काय चप्पल तोडून आणली काय तू?
अहो ते चालतं चालतं तुटली.
आता मी काय घालायचं? ऊन हे मला जायचंय तिकडे, उशीर झालाय. किती वेळ झाला मी चप्पल बघते. आता कशी घालून जायचं?
अहो मग मी घालून गेलते.
तुला नीट चालायला येत नव्हतं वय?
अहो एवढं काय ते तुटली, माझी घालून जावा की चप्पल.
तुझी येईन का मला?
येईल घालून बघा.
नाही यायची तुझे तसले शेंडेल आणि तीन उच उच टाचाचे मला नाही येत. माझी चप्पल काढली तोडून, कशी घालायची आता मी?
अहो शिवून आणूया तेवढं काय.
आणि दोघीला जायचं मग कुठं ही करायचं म्हणजे दोघींनी एकच कसं काय घालायची? काय नाही गेलतीस तू, फार चप्पल इतकी तुटली.
अहो कढीपत्ता आणायला गेलते ताई.
पण बघ नाही फार अशी अशी तुट तुटली फार, कशी चालत होती अशी?
अहो पाय मुरगळला माझा म्हणून तुटली चप्पल.
इतकीच कशी तुटली बा, जणू नाचतच गेलीस तू.
अहो नाचती कशाला?
आणि मी किती वेळ झाला चप्पल बघत इकडं तिकडं, कुठं चप्पल सापडा ना, उचक इकडं उचक तिकडं उचक तिकडं तरी सापडा. एवढ्या चांगल्या चप्पलीचं वाटोळ केलंय, तिथं बाया येऊन बसल्या असत्या, मी कवा जायचे मागून?
अहो पण तुम्ही नव्हतं घरात, कडीपत्ता आणायचा होता अर्जंट म्हणून घालून गेली चप्पल.
म्हणले सुद्धा नाही ताई तुमची चप्पल घालू का नको का काही का, तशीच गेली घालून. किती वेळ झाला मी बघते इथं चपला. आ त्यांना विचारलं चपला कुठे आहे, चपला त्या म्हणत्या तुझी आली असून कुठं बी ठेवून तिकडं.
बरं असू दे, आपण आणू शिवून आणूया चप्पल, एवढं काय तर.
चांगल्या चपलाचं वाटोळ केलंय ना आता शिवून आणू म्हणे ती. काय शिवून आणायची आता? आता शिवून कवा आणायची? एक तर कुणी घेत नाही, कामाला जायचं तेव्हा आणायच्या. काही घ्यायचं असलं तरी कामाला जायचं आणि मग आणायची. आणतात का माणसं शिवून हे करून तरी नीटनाटक्या? नव्या तरी घेतात का? कवा कामाला गेल्या आणल्या होत्या चपला चांगल्या, एक तर तेवढ्याच होत्या, मला चपला बी नाहीत.
मग किती आता ताण ताणताय बस की.
पण तो तोडूनच आणल्या, आता मी काय घालायचं जायला? आता जाऊन बरं जाऊन दे, शिवून आणशीन तेव्हा आणशीन, तोवर काय घालायचं मी?
अहो माझी घालून जावा की मग.
तुझी येईन का तरी मला? बरं तुझी घालायची आणि तू काय घालायची?
बघा बसते का.
दोघींना लागत त्यांना चपला, ऊन आणि हिन.
मी नाही जाणार बाहेर, तुम्ही जावा घालून.
काही माझी तर अक्कलच बंद आहे बाई, काय करायचं? एवढी चांगली चप्पल तोडून आणली नवी.
माझी घालून जावा.
तुझ्या चपलात असल्या ती उच उच टाचाच्या मला येईन का चालायला? तुझ्या आणि माझा मुरगळाचा पायी तुला तरी मुरगळून राहिलाय, चलायला येतंय, मला तर चलायला नाही यायचं, काहीच नाही व्हायचं. कशा घालायच्या तुझ्या?
अगं इथं तर उशीर झालता तुला जायला आणि अजून इथं तंडता काय तुम्ही? चपला माझी चप्पल न्यायच्या मागा तिथून अजून इथंच
मग आता तुमची चप्पल, मग मला चप्पलच नाही बघा कशी तोडून आणली. आता कोण आणीन मला? एक तर कामाला जाऊन आणली होती,
मग पालथ्या टाकी द्यात का च- चपला?
मस्त नीट केली, लोटल्यावर झालती पालती.
अगं काय तंडता तरी,
मी काय तशी जायची होय आता बिन चपलाची?
मग काय जमत नाही काय जायला एक दिवस बी बिन चपलाच?
हा बिन चपलाच असतं का?
मग काय गरज आहे का भांडाय तांडाय? तुला काय गरज होती का तिची चपला न्यायची? कायला न्यायला का?
आत्या हळू बोला की, एवढ्या जोरात का बोलताय?
मग कायला आता ती डोक्याला खुराक येतं चप्पल फिकी ती माया मोर इथं चार पाच चप्पल बघत होती. हा कशाला तिची चप्पल न्यायची? तुझाच न्यायला सांगेल.
घरातला स्वयंपाक करायचा होता म्हणून चप्पल घालून गेलेले.
मग घरातला करा तर तिची टाकली बाहेरची चप्पल मुडून आणि घरात स्वयंपाक करायचा होता.
तुझ्याच घालून जायचे की माझ्या घालून? विचारलं सुद्धा नाही नेऊ का नको म्हणून.
हे गं बाई, किती कळवा करताय, राहू दे की घालून गेले तर तुम्हाला काय झालं का घालून गेले?
पण मला नाही ना आता घालायला, खडे मरणाचे टोचत्यात तिथं, ऊन लागत आहे मरणाचं.
बघ आई, काय गरज नव्हती असं उद्योग करून घ्यायची. आपली आपली घालायची तर बसली तिची घालून. काय बाया तुम्ही इतकी येडेवानी करीत असं एवढं डोक्याला खुराक करून ठेवलं. काय गरज होती का तिची चप्पल घालायची तुला? हा
घातलीची घातली आणि तोडून बी आणली, मी काय घालायचं?
वर बावल्याची काय वर बघून चलत होती काय तू ती चप्पल तोडी
काय माहिती कशी बघत होती.
अरे बास की, दोघी काय दोन्ही साईडून बोलताय, उगाच दिमाग खाऊ नका.
काय तोडायची? अगं ती माझी चप्पल घेऊन चालली होती, तू गेली तिची घेऊन आणि माझीच मागती. म्हणजे ती जी कर मोकळी आणि मला कर मोकळं.
मला सापडायला मी म्हणलं कुठे आहे कुठे नाही म्हणून आत्यांना म्हणलं द्या तुमची जाते घालून, तर त्या बी द्यायना तर चप्पल, तू आली तर तू आली तोडून घेऊन.
मी द्यायला मोकळी काय तुम्हाला? रोज आणा बी चपला, चार आठ दिवसात चपला आणायच्या आणि तोडून टाकायच्या आणि माझ्या बी न्यायच्या.
मला काय नको सांगू, माझी चप्पल आणून दे बाई, मी एक तर कामाला जाऊन घेतली होती.
बरं बास की, घेऊ आपण नवीन. किती बोलताय दोघी दोघी साईडून.
नवी घेऊ म्हणजे नुसतं म्हणायची नवी आणावं लागत, पैसे लागत आहेत तिला, काय फुकट नाही येत.
ही तर रोज शायनिंग बाज लागत तुम्हाला चप्पल.
बरं बस की आत्या, किती बोलताय.
नवी घेऊ, नवी फोकाटे, पैसे नाही लागत त्याला.
मला काय करायची, तिने तोडली चटपटी कशी आणून देईन, मला काय घेणे.
मी आणून देते चप्पल.
हा तू आणून देते, तू का आणून द्यायची कशी? लय आणणाऱ्याच्या पुढची फुकाट येईन बघ आता तुला ती आणून द्यायला.
दे ना आणून देते म्हणल्या, तोडायला आली तशी आणून देता ना काय, चट देईन आणून. पण आता सध्या घालायला
बरं देते की आणून.
हा हटतट घ्यायचं, हे घ्यायचं, ते घ्यायचं म्हणल्या
काय आहे मला, आता कसं जायचं? तुझी तरी दे आता
बरं
माझ्यावर रुसायचं ना आता चप.
घालायला.
थांबा, माझी चप्पल घाला.
हा दी आणि बस तू बी तोडून मोकळी ती
हे घ्या.
आता ही कशी घालायची मला येईन का तरी येईन चालता, पण आता आजच्या
जाईन तुटून.
आता दिली तर घाला की.
दिवस आजच्या दिवस घाली आता.
त्या पैशावाल्या आणून द्यायला आणि घ्यायला बाजीराव.
बरं
अजिबात तिची परत घालायची नाही चप्पल. काय लागत डोक्याला खुराक तरी का?
बरं आता कळालं की तेवढ्या बोलतो घाला.
हा का अजिबात नको घेत जाऊ. बघा घरात उद्या घरातला उद्या कराय गेले, चप्पल टाकली तोडून आणि डोक्याला खुराक करीत.